सन्माननीय आदरणीय सचिव, सहसचिव, बाकी सगळं आपले वरिष्ठ मंडळी आणि कट्ट्यावरचे सगळे मित्रमंडळी. तर आज सुनीलजी कुलकर्णी यांचा काल वाढदिवस झाला आणि आज आपलं सेलिब्रेशन आहे. पण 15 ऑगस्टला जन्मदिवस असणं आणि नंतर मला एक कल्पना आली, खरोखर त्याला 15 ऑगस्टला त्यांचा मॅरेज ॲनिव्हर्सरी जी असली तर मॅरेज ॲनिव्हर्सरी असली तोही त्यांनी मोठा साजरा केला असता. कारण आपण विवाह बंधनात आहोत, डबल धमाका असतो. विवाह बंधनात आपण अडकतो आणि आपलं स्वातंत्र्य एकरूप होतं, एका कुटुंबामध्ये जातो आणि आपला कौटुंबिक आपल्याला सुख मिळायला लागतं. मंडळी, साहेबांबद्दल मिश्किलता हा त्यांचा एक स्थायी भाव आहे आणि हा मिश्किलपणा त्यांना मिळाला पुलंचं सतत वाचन केलेलं. अनेक आपल्याकडे असणाऱ्या पुलंच्या ज्या व्यक्ती आणि वल्लीमधल्या अनेक व्यक्तिचित्रण त्यांची पाठ आहे, मुखोद्गत आहे. त्यामुळेच ते अत्यंत मिश्किलीने बोलतात आणि सर्वांना हसवतात, अगदी पॉईंट्सही बोलतात. बाकी सर्व गुणांचं वर्णन पंडित साहेबांनी नंतर सगळ्यांनीच केलेलंच आहे. पण त्यांचा हा जो त्यांचा मिश्किलपणा आहे, खट्याळपणा आहे, त्याचप्रमाणे कुठलंही टेन्शन न घेण्याचा हा गुण सर्वांना आहे. तर आजची कविता आहे वाढदिवस श्री सुनील कुलकर्णी यांचा. नयनरम्य अशी उषा हसत हसत आली, नयनरम्य अशी उषा हसत हसत आली आणि हा हा म्हणता सुनीलजींची सत्तरी आली. सूर्यकिरणांचे जाळे जसे हळूहळू पसरते तसं त्यांच्या आशिदा कंपनीचे जाळे सर्वत्र पसरले, सर्वत्र पसरले. व्याकुळ होते ज्ञानलालसेने कुलकर्णी बंधू, मोठे बंधू आणि हे व्याकुळ होते ज्ञानलालसेने कुलकर्णी बंधू आणि प्रगतिशील आशिदाचे कर्मचारी लागले त्यांना बंधू, लागले त्यांना बंधू. बहरला बहरला हो कोट्यावधीचा असा हा वटवृक्ष आणि प्रत्येक बंधूंचा विभागवार आहे तिथे कक्ष, विभागवार आहे तिथे कक्ष. बिरबलाची चातुर्य, बिरबलाची चातुर्य शहाणपणा आपण फक्त ऐकला आहे. बिरबलाची चातुर्य आणि शहाणपणा आपण फक्त ऐकला आहे आणि सुनीलजीच्या मिश्किलीत तो आपल्याला आज आढळलाही आहे. थंड हवेत थंड जेवणासारखा संसार होतो बेचव, थंड हवेत थंड जेवणासारखा संसार होतो बेचव, पण त्यांच्या मिश्किलीने अहो लायन्स क्लबचीही वाढते चव, लायन्स क्लबचीही वाढते चव. करतात सदैव क्लबमधून समाजकार्य, करतात ते लायन्स क्लबमधून सदैव समाजकार्य. आणि कंपनी चालवताना लागते कसब आणि धैर्य, कसब आणि धैर्य. कंपनीत पत्नी, मुलगा, बंधू, पुतणे, सुना सर्वजण काम करतात आधी आणि सामंजस्यामुळे कौटुंबिक एकतेचा तेजी ते दिसते नांदी आपल्याला, कौटुंबिक एकतेची दिसते नांदी. मिश्किलतेचे रहस्य म्हणजे त्यांच्या ध्यानी मनी सदैव फुलं आणि डोक्यात रावसाहेब, नारायण, अंतुबर्वा आणि मुलं, एक मुलं. त्यांचे संवादही असतात लसणाच्या चटणीसारखे झणझणीत. त्यांचे संवादही असतात लसणाच्या चटणीसारखे झणझणीत. आणि USA आणि युरोप टूर केली, झाली अपूर्वाई त्यांची दणदणीत, अपूर्वाई दणदणीत. साऊथ ईस्टचे मलेशिया, साऊथ ईस्टचे मलेशिया आणि सिंगापूर व्हिजिट म्हणजे पूर्वरंग. पुलंचं एक पुस्तक आहे पूर्वरंग आणि अपूर्वाई. साऊथ ईस्टचे मलेशिया, सिंगापूर व्हिजिट आणि पूर्वरंग. आणि हा सांगायचं राहिलं, सौ पण होत्या बरं त्यांच्या संघ, सौ पण होत्या त्यांच्या संघ. सुनीलजीना द्राक्ष आणि संस्कृतीप्रिय, सुनीलजीना द्राक्ष संस्कृतीप्रिय, तितकीच रुद्राक्ष संस्कृती आहे प्रिय. होम हवन पूजे साजेशी आदरात त्यांची आहे कृती. यांचं तारुण्य जन्मलं ते कुसुमाग्रजाच्या विशाखा या नक्षत्रावर. यांचं तारुण्य जन्मलं ते कुसुमाग्रजाच्या विशाखा या नक्षत्रावर. आणि रमेश देव सीमा यांच्यासारखंच कुटुंबवत्सल आहे ही जोडी या भूतलावर, आहे ही जोडी या भूतलावर. खानदेशात जन्मलेल्या अनेक रत्नापैकी ते आहेत एक रत्न. खानदेशात जन्मलेल्या अनेक रत्नापैकी ते एक आहे रत्न. तळमळ, निष्ठा आणि कष्ट आहेतच, पण जोडीला आहेत भगीरथ प्रयत्न, जोडीला आहेत भगीरथ प्रयत्न. प्रभो सुआरोग्याचा झरा यांच्या जीवनात सदैव वाहू दे. प्रभो सुआरोग्याचा झरा यांच्या जीवनात सदैव वाहू दे आणि शतायुषी ऐश्वर्य विज्ञानाचा आशीर्वाद त्यांना दे. शतायुषी ऐश्वर्य विज्ञानाचा आशीर्वाद त्यांना दे. धन्यवाद.